आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथंच एक त्यांना सांगतो तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकड मार्केटला गाड्या लावा आणि पाय या शांततेचे आंदोलन पार पाडून जिंकायचे समजून घ्या गोंधळ घालणाऱ्याचा काय उद्देश हे मला नाही मिळव गोंधळ घालणाऱ्याला सांगा तुम्ही आंदोलनाची दिशा शांतते ठेवा साध्या बघू ना माझे किती दिवस काय करते की ते का नाही यांची काय इच्छा आहे संयमान शांततेना राहा सगळे माझी विनंती आता कुठं कुठे आहे काय कारण आहे काय म्हणते कारण मग आता ते देणं तर काम आहे ना बीएमसी चा कोण असतो इथं आयुक्त असतो का इथं मग आयुक्ताच काम आहे ना पोरं व्हायचा की बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या आणि पुढं बीएमसी महानगरपालिकेच असेल सीएसटी बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटी समोरच्या पोरांना विनंती आहे शांततेना घ्या नका मिळू देऊ तुम्हाला जेवायला मिळाला नाही तुम्हाला पाणी मिळू देणार मुख्यमंत्री कारण प्रशासक बसलेला असणार त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याच असणार पण कधी नका वेळ बदलत असती तुम्ही रिटायर तरी झाली अरे आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही कारण मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं नोकरी लाईम कोणी काही करीत नाही तर तुमचं काहीच निश्चय नाही आपल्याला कामाली झाल्यावर का, चांगले चांगले ले ले तेना, तेना का ना मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं बाथरूम बंद केले दुकान बंद केले त्या च्या पोरांना तिथं जमलेले पोरांना विनंती होऊ नये बघू किती दिवस आपल्या हाल करते तुम्ही आपला आगामला या तिथं शांतता ठेवा पोलिसांनाही सांगतो पोरांना डोंचू नका विनाकारण त्रास देऊ नका कारण पोर तुमच्या सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवण म्हणजे काय तुमच्या बदलचे नाही तुम्ही हॉटेल बंद करायला लावले बाथरूम बंद करायला लावले पोर बाय टाकले असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं मला तर काय माहित नाही मग जर तुम्ही मराठी कदळ म्हणून जर ही भामा मुख्यमंत्र्यांची असल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या तुमचा मुख्यमंत्री पोराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला पोरा बसून पाणी बंद केलंय हॉटेल बंद करायचं सांगितलं आंधरातून बाथरूम बंद करायचं सांगितले म्हणजे लवकर मराठा समाज कदर आली मागणी दे मुख्यमंत्री साहेब तुमच्या डोक्यात ना गैरसमज काढून टाका तुम्हाला योग्य संधी आली तुम्ही त्या संधीचा सोहळं करा मराठी आणि मराठ्याला मराठा देऊन टाका हे मराठी तुम्हाला विसरणार नाही किंवा आणखीन दुसऱ्याचा दिवस देतो आणखीन संयम बघू नका मराठ्यांना विखेच धरून त्याचं वाटप करू नका तुमच्या आता संधी संधीच सोहन करा आणि यांना द्या तुम्हाला वाटत मी हानी मारे तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस केव्हा सर तुम्ही जर पोरांना हाणलं तर तुमच्यामुळं अडचण येणार आहे आणि शाह साहेबांना पण आणि मोदी साहेबांना पण अडचण येणार आहे हे पण शब्द त्यांना ठेवा डाग लागणार आहे त्यांना तुमच्यामुळे दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा एन ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल